महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर इथल्या सद्गुरू बाळूमामा यांची बकरी नुकतीच आदमापूर इथं दाखल झाली आहेत. या बकऱ्यांचं भक्तिमय वातावरणात ढोल भंडाऱ्याच्या उधळणीत उत्साही स्वागत करण्यात आलं. आदमापूरमध्ये बाळूमामांची बकरी दाखल झाली असून ढोल कैताळाच्या निनादात भंडाऱ्याच्या उधळणीत उत्साही स्वागत करण्यात आलं. बाळूमामांनी लेंढी पूजन आणि बकरी बुजवणे हा कार्यक्रम दरवर्षी दीपावली पाडव्याला सुरू केला होता. ही परंपरा कायम ठेवत बकऱ्याचा एक कळप आदमापूरमध्ये येतो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गावातील महिलांनी बकऱ्यांचं पूजन केलं. भंडाऱ्याची उधळण करत बकऱ्यांचं स्वागत ग्रामस्थांनी केलं. सुवासिनींनी आंबील घुगऱ्या घेऊन उपस्थिती लावली होती. प्रत्येक वर्षी पार पडणारा हा कार्यक्रम अधिकाधिक भक्तिमय वातावरणात पार पडत असून भाविकांची दर्शनासाठी गर्दी वाढत आहे. गावच्या वेशीपासून ढोल कैताळांच्या आवाजात भंडाऱ्याच्या उधळणीत या बकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर बाळूमामांच्या समाधी स्थळावर बकऱ्यांची मंदिराभोवती प्रदक्षिणा काढण्यात आली. गावातून मरगुबाई मंदिराकडे बकरी जात असताना सुवासिनींनी त्यांचं औक्षण केलं. ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. तसंच फटाक्यांची आतषबाजी करून बकरी आदमापुरात आल्याचा जल्लोष साजरा केला. दीपावली पाडव्याला लेंढी पूजन आणि बकरी बुजवणे कार्यक्रम होणार आहे. बाळूमामांचा बग्गा माध्यमातून बत्तीस हजार बकरी फिरत आहेत. या बकऱ्यांची बाळूमामांची बकरी म्हणून भक्तगण सेवा करतायत. दिवसेंदिवस बाळूमामांची बकरी वाढतच आहेत.